नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समिती, कुठल्या तुरीच्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती दोंडाईचा, या ठिकाणी कमीत कमी तुरीला बाजारभाव निघालेले आहे कालचे पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे बासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर. त्यानंतर बाजार समिती भोकर, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, तूर गज्जर आवक आलेली होती तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती देवणी, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळालेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त तूर बाजारभाव अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेला असून कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, या ठिकाणी सर्वाधिक आवक आलेली होती सहा हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, तूर लाल आवक आलेली होती साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी मिळालेले आहे सहा हजार सहाशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, तूर लाल आवक आलेली होती चारशे सहासष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर, आवक आलेली होती बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आलेली होती दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती दोनशे पंचावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती साडेसहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी मिळालेले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे रावेर. आवक आलेली होती त्यास तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर, आवक आलेली होती तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार एकशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे. त्यानंतर पुढील तालुका आहे तेल्हारा, जिल्हा अकोला. आवक आलेली होती सतराशे पंचवीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे ऐंशी आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी, जिल्हा यवतमाळ. तूर लोकल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एकतीस रुपये. त्यानंतर सिंधी सेलू, आवक आलेली होती चारशे पंधरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, या ठिकाणी जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव निघालेले आहे सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा नगर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, तूर पांढरी, आवक आलेली होती पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दुपारी, त्याचबरोबर संध्याकाळी आणि रात्री उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.